पद्मश्री पुरस्कार प्राप्त वासुदेव कामत सर आज इथे आलेले आहे बदलापूरमध्ये. खरं तर ही आपल्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. बदलापूर आर्ट गॅलरी तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे यांच्या माध्यमातून विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आजचा हा अनोखा कार्यक्रम चित्र असे वाचावे, तुम्ही नक्की बघा. संपूर्ण व्याख्यान आज आपण लाईव्ह दाखवणार आहोत. तर आपण आता जास्त वेळ न घेता पद्मश्री पुरस्कार प्राप्त श्री वासुदेव कामत सर यांच्याशी बोलूया. नमस्कार सर, आज बदलापूरमध्ये आलेला आहात, कसं वाटतंय?
नमस्कार.
सगळे रसिक प्रेक्षक तुम्हाला आज इथं बघणार आहेत, लाईव्ह मध्ये आहात, कसं वाटतंय?
काय सर, फार उकडत आहे, गरम होत आहे असं म्हणून सांगून काय आपण सुरुवात करू शकत नाही, परंतु कला ही अशी आहे की प्रत्येक माणसाला आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष वस्तुस्थितीपेक्षाही अधिक आनंद देणारी असते. त्यामुळे जीवनामध्ये सुखदुःखही सतत येत असतात, परंतु कलेची जर साथ असली तर शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा आपण आनंदित राहू शकतो. आणि याच्यासाठी कला ही आपल्या जीवनामध्ये कशी राबवली जाईल, आपण कला रसिक म्हणून कसे होऊ याच्याकडे लक्ष ठेवायचं असेल किंवा हे आपल्या जो जीवनामध्ये उतरवायचं असेल तर आपण अशा प्रकारच्या आर्ट गॅलरीमध्ये चित्र पाहायला जाणं, एखादं नृत्य पाहायला जाणं, गाणं ऐकायला जाणं हे चालू ठेवलंच पाहिजे. कारण प्रत्यक्ष वर्तमानातल्या वस्तुस्थिती आणि अडचणींवरती मात करून आपलं मन एकाग्र करण्याची, रमवण्याची ताकद ही कलेमध्ये असते. ह्याच्यासाठी म्हणून आर्ट गॅलरी आणि अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये केलं पाहिजे.
तर आपण जास्त वेळ न घेता आता लवकरच इथे व्याख्यान सुरू आहे, तर तुम्ही सुद्धा आपले बदलापूरवरती लाईव्ह बघू शकता. जर आपण इथे बघितलं तर भरपूर जण इथे आलेले आहेत, भरपूर प्रेक्षक इथे आलेले आहेत, व्याख्यान ऐकण्यासाठी आलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा इथे नक्कीच येऊ शकता.
सर्व पत्रकारांचे मी जाहीर मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी थोडक्यात आटोपल्याबद्दल आपलं धन्यवाद. अजिबात वेळ न दवडता आपण आता आपला जो महत्वाचा टप्पा आहे त्याच्यापर्यंत येतो.
जर तुम्ही एंट्री केलेली असेल तर आपण आता हे बघूया.
मी कामत सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं व्याख्यान सुरू करावं. मी सर्वप्रथम सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण खाली येऊन आसनस्थ व्हायचंय. जे इकडे बसलेले असे करून त्यांनी समोर.
तर बदलापूरकरांसाठी कुठेतरी आज अनोखा कार्यक्रम आपण बघत आहोत आणि हे जे व्याख्यान आहे तुम्हा सर्वांसाठी भरपूर काही शिकवून जाणार आहे. चित्र असे वाचावे, भरपूर काही आज आपल्याला शिकायलाही मिळणार आहे.
सभागृहात उपस्थित असलेला सर्व मान्यवर आणि कलारसिक मित्र हो, चित्राचा विषय आहे आणि त्याप्रमाणे आपण चित्र पाहत असतो, परंतु चित्रांमध्ये जो विषय आहे आणि त्याबद्दल जे बोलायचं आहे तो विषय असा आहे की तुमची भिंत आणि त्यावर चित्र. तुमची भिंत आणि त्यावर माझं चित्र असं मी म्हणत नाही. तुमची ती घरातली भिंत असो, कॉर्पोरेट असाल तर तुमच्या खुर्चीच्या मागे असलेली भिंत असो, ती आर्ट गॅलरीमधली भिंत असो किंवा म्युझियम मधली असो, फक्त चित्र बघायचे, मला बघायचं नाही, फक्त ऐकायचं. म्हणून मुद्दाम मी खाली बसलो. इतका वेळ मला बघितलेलं आहे, नंतरही आपण पाहू शकता, परंतु आता फक्त चित्र बघायचे. हा विषय मी का निवडला, पहिलं एक थोडंसं सांगावंसं वाटतं की आतापर्यंत मी ह्या विषयावरची जी व्याख्यान आहेत ती मला वाटतं 5 ते 6 व्याख्यानं केली. प्रत्येक व्याख्यान ह्या विषयावरचं 1.5 ते 1.75 तास कमीत कमी असतं आणि आता आपल्याला हे अर्ध्या तासात उरकायचं आहे, कारण तेवढीच कालमर्यादा आपल्याकडे आहे. मी प्रयत्न करतो, जर समजा जास्त वेळ होत असेल तर आपल्यापैकी कुणीही असा असा हात करायचा की आता गुंडाळ म्हणून. कारण असे मी अनेक कार्यक्रम करायचो, त्यावेळी पत्नी समोर बसायची आणि तिला अंदाज यायचा आणि ती अशी हळूच हात करायची की आता गुंडाळ. तर तसं करायला हरकत नाही, मी लवकर गुंडाळू शकेल. वास्तविक 30 चित्र बघायला 5 मिनिटं पुरतात, बरोबर बरोबर बघितलं की झालं. पण फक्त चित्र पाहायची नाही तर ती वाचायची आहे आणि वाचायची कशी तेही समजून घ्यायचं आहे, याच्यासाठी म्हणून हा प्रयत्न आहे. काय असतं की आम्ही कलाकार ज्यावेळी जहांगीर आर्ट गॅलरी असो, नेहरू सेंटर असो किंवा आता इकडच्या गॅलरी, कुठल्याही गॅलरीमध्ये फार तर फार 7 ते 10 दिवसात चित्र लावली जातात आणि येणारा जो कलारसिक असतो हे 5 मिनिटात किंवा अर्ध्या तासात किंवा तासभर सुद्धा वेळ काढून तो बघून निघून जातो. ज्यांनी ज्यांनी प्रदर्शनाला भेट दिली त्यांनी चित्र पाहिली, पण ज्यांनी भेट दिली नाही, केवळ समीक्षा वाचली किंवा वर्तमानपत्रामध्ये किंवा त्यांना घरी आलेला कार्डवरून समजलं की असं असं प्रदर्शन झालं, त्यांना कसं कळणार? बरं, प्रदर्शन कधी पुण्याला भरवलं, कधी मुंबईला भरवलं, एकच प्रदर्शन सगळीकडे फिरवणं हे कलाकाराच्या अखत्यारीत नसतं. अशा वेळी काय करायचं हा माझ्या मनामध्ये विचार आला आणि म्हणून मी आतापर्यंत जी अनेक प्रदर्शनं झाली त्यातल्या काही प्रदर्शनांपासून मी सुरुवात केली, जसं मोगरा फुलाला केलं, मर्यादा पुरुषोत्तम केलं, किंवा कृष्णाच्या जीवनावरती केली, किंवा सोहम केलं, उपनिषद, ह्या प्रदर्शनाच्या स्लाइड्स दाखवून त्या चित्रावरती मी बोलायला सुरुवात केली, सांगायला सुरुवात केली. आणि हे कार्यक्रम कितीही करता येतात आणि सगळ्यांना एकाच वेळी ती चित्रही बघता येतात. गॅलरीमध्ये आम्ही बसतो त्यावेळी कलारसिकांशी संवाद करतो, बोलतो, परंतु ते बोलत असताना सुद्धा किती जणांशी बोलणार, आणि आलेल्या प्रत्येकाला मी एक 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 प्रदर्शन पाहुण्यांना जसं दाखवतो तसं दाखवणं शक्यही नसतं, परंतु अशा प्रकारच्या उपक्रमामधून शक्य होऊ शकतं. आपल्या चित्रांवरती किंवा एकंदर कलाक्षेत्रावरती समीक्षकांनी जे लिहिलं आहे ते वाचूनच चित्र समजेल याची गॅरंटी नाही. आतापर्यंत खूप वेळा मी पाहिलं की कॅटलॉगमध्ये कुठल्या तरी समीक्षकाचं किंवा कुठल्या तरी मोठ्या माणसाचं लिहून घ्यायचं आणि ते जे लिहिलेलं असतं ते समजण्यासाठी परत एक डिक्शनरी घेऊन बसायची की त्यांनी वापरलेल्या शब्दांचे अर्थ कळू दे. खरं म्हणजे मला तर अनेक वेळा सांगावं असं वाटतं कलाकारांना, कला विद्यार्थ्यांना, आपल्या प्रदर्शनामध्ये, आपल्या कॅटलॉगमध्ये आपणच लिहायचं, दुसऱ्यांनी कोणी कशाला, कारण आपण काढलेली चित्र कलाकारांचं मनोगत लोकांना कळू दे ना. आपलं चित्र काय वाटतंय हे समीक्षकांनी सांगण्यापेक्षा, समीक्षकांनी सांगणं वाईट नाही, परंतु आपण सांगणं हे फार महत्वाचं आहे. भले थोड्या शब्दामध्ये असेल, थोडक्यात असेल, आपण आपल्या चित्रांबद्दल बोलणं, बोलता येणं हा निसर्गाने दिलेला गुण आहे. काही कलाकार म्हणतात आमची चित्रच बोलतात, आम्ही कधी आमच्या चित्राबद्दल बोलत नाही, हरकत नाही, परंतु निसर्गाने मात्र आपल्याला खाण्यासाठीच फक्त तोंड दिलेलं नाही, बोलण्यासाठी आणि विचार करण्यासाठी आहे. तर आपल्या चित्रावर बोलता आलं पाहिजे. कसं सांगणार चित्रावर बोलणं कसं शक्य आहे? प्रयत्न करा, मिळेल. बोलण्याची सवय नसेल ना तर बोलताच येत नाही. एक झालेला प्रसंग सांगतो. एका ठिकाणी कार्यक्रम झाला, एका विद्यार्थ्याला चांगलं प्राईज मिळालं आणि ते मोठं प्राईज मिळाल्यानंतर त्या विद्यार्थ्याला सांगितलं की तू 2 मिनिटं बोल. तो माईकवर गेला, मला प्राईज दिल्याबद्दल धन्यवाद, आणि उठून गेला. अरे असं कसं बोलायचं? नाही नाही, काय बोलायचं, मला बोलायची सवय नाही. का नाही? अरे ती संस्थेने किती प्रयत्न केला, ते प्रदर्शन उभं केलं, किती प्रयत्न केला, किती जणांकडे देणगी घेतली, किती समीक्षकांनी किंवा ज्युरींनी ती चित्र पाहिली, त्याच्यामधून तुला निवडलं, तुझ्या चित्राबद्दल तुला प्राईज दिला, एक उपकृत भावना आणि कलेबद्दल तुला बोलता आला नाही. नाही नाही, मी कधी बोललोच नाही. तर हे कसं चालेल? आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपलं चित्र समजवता आलं पाहिजे, जसं असेल तसं समजवता आलं पाहिजे. आपल्या मनातून आणि आपल्या विचारातून आलेलं आपल्याला चित्र समजवता आलं पाहिजे, कारण प्रत्येक विचाराला भाषा असते आणि प्रत्येक भाषेला दृश्य असतं.
हे माझं वाक्य अनेकदा काहींनी खोडून टाकण्याचा प्रयत्न केला. म्हटलं बघा विचार करून, आपण विचार करतो ना त्यावेळीच लक्षात येतं की आपण आपल्याला अवगत असलेल्या भाषेमध्ये विचार करतो. पण विचाराला दृश्य असतं कशावरून? तुम्ही बसने चाललात, एखादा ऍक्सिडेंट होतो आणि ऍक्सिडेंट तो बघितल्यानंतर बस तर निघून जाते आपली पुढे, पण लगेच म्हणतो अरे हा तर ऍक्सिडेंट काहीच नाही, मी तो पाहिला होता ना, असं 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 झालं. काय फोटोग्राफ आहे तुझ्याकडे? नाही, पण ते पाहिलेलं दृश्य अजून मनपटलावर आहे म्हणून तुम्ही वर्णन करू शकताय ना. त्यामुळे विचाराला दृश्य पण असतं, परंतु ते कसं, कुठल्या माध्यमात आणि किती प्रमाणात दाखवायचं याची मर्यादा आणि याची शक्ती ही कलाकाराकडे असते. आणि म्हणून कलाकार ज्यावेळी आपल्या मनामध्ये अमूर्त म्हणजे जे व्यक्त केलेलं नाही असेल विचार ज्यावेळी कलेच्या माध्यमातून प्रकट करतो तेव्हा ते मूर्त स्वरूपात येतं. आज कलाक्षेत्रामध्ये वास्तववादी असेल तर मूर्त आणि केवल आकारी असेल तर त्याला अमूर्त किंवा ॲबस्ट्रॅक्ट म्हणणं ही प्रथा आहे. चुकीची प्रथा नाही आहे, तो अभ्यासक्रमाचा भाग आहे. परंतु जे काही मनामध्ये आहे ते प्रकट केलं जातं, त्यावेळी ते प्रकट झाल्यानंतर ते फक्त आपलं राहत नाही, ते रसिकाचं सुद्धा असतं. याची जाणीव लोकांमध्ये जर निर्माण करायची असेल तर अशा प्रकारे कार्यक्रम करण्याची आवश्यकता आहे. बदलापूर आर्ट गॅलरी, इकडची शासन व्यवस्था, इकडची जी कमिटी आहे यांनी अशा प्रकारचा हा उपक्रम घेतलेला आहे. ही फार चांगली गोष्ट आहे. म्हणून या ग्रुपवरती असा कार्यक्रम आयोजित होत आहे म्हटल्यानंतर सुहास बाहुलकरांनी भावनाताईंचं अभिनंदन केलं. ही फार चांगली गोष्ट आहे, हे होणं आवश्यक आहे आणि सांगता आलं पाहिजे. मग ही चित्रकला सुरू कशी झाली? इतिहासामध्ये जाण्याचा किंवा भविष्यामध्ये जाण्याचा हा माणसाचा एक स्वभाव आहे. वर्तमानामध्ये राहण्याचा माणसाचा फार क्वचित स्वभाव असतो. जे मोठे आणि संत आणि मोठे व्यक्ती असतात ते वर्तमान जगत असतात, पण सर्वसामान्यपणे आपण भूतकाळात किंवा भविष्यामध्ये रममाण करत असतो. त्यामुळे सहज विचार येतो की चित्रकला कशी जन्माला आली असेल. आणि मग आपण ते जेव्हा शोधायला लागतो त्यावेळी कलेच्या इतिहासामध्ये किंवा शाळेच्या इतिहासाच्या पुस्तकात लक्षात येतं, आदिमानवाने सुद्धा भिंतीवरती पहिल्यांदा चित्र काढलं. म्हणजे अक्षर ओळख होण्याच्या अगोदर मगाशी मी जे सांगितलं त्याप्रमाणे आपण प्रत्येक जण इथला हा जन्माने चित्रकार म्हणूनच येत असतो.
आणि मग हातात पहिल्यांदा पेन्सिल येते किंवा कुठली तरी कोरणारी उमटणारी वस्तू येते, त्यावेळी आपण आकार आणि रेषा काढत असतो. आणि त्या आकार आणि रेषांमधून आपण आपल्या आई वडिलांना त्यावेळी सांगत असतो की मी अमुक काढलं, अमुक केलंय, अमुक केलंय. हे आपल्याला भासत असतं, बघणाऱ्याला भास होतोच असं नाही. परंतु अशा प्रकारे चित्रकलेचा जन्म हा आदिम काळामध्ये झाला. आता पहिलं चित्र जे घेतलंय ते अल्टामिरा फ्रान्समधल्या एका गुफेमधल्या आदिमानवाने काढलेलं बायझॉन चित्र, ज्याला आपण गवा म्हणतो, त्या प्राण्याचं चित्र आहे. हे चित्र आकाराने खूप मोठं आहे, परंतु त्यावेळी त्याच्याकडे जे काही कार्बन मिळालं असेल त्याला, किंवा जाळलेल्या वस्तू असतील किंवा प्राणी जे काही वस्तू असतील त्याच्यावर त्यांनी काढलेलं चित्र आहे. परंतु ते चित्र त्याला काढावंसं वाटलं, ह्या कल्पनेला फार महत्व आहे. की रोज आपण शिकारीला जात असतो, रोज आपण अनेक प्राणी पाहत असतो, त्यामध्ये भय असतं, त्यामध्ये कधी आसक्ती असते की आजचं भोजन म्हणून आहे, परंतु ते समोर नसताना सुद्धा भिंतीवर चित्र काढावंच वाटतं. काहीही कारण असेल, जादूप्रयोग असेल किंवा आणखी काही असेल, परंतु चित्र काढावं असं वाटलं, हे आदिम अवस्था आहे. आणि ते हे चित्र. नेक्स्ट, हे भीमबेटकामधलं आहे. म्हणजे सांडला काही वर्षांपूर्वी आतापर्यंत असं सांगत होते की भारताला आदिम इतिहास नाही आहे म्हणून. आणि हरिभाऊ वाकणकरांनी ज्यावेळी भीमबेटकामध्ये पहिल्यांदा ही शैलचित्र शोधून काढली, आणि या शैलचित्रांचा काळ जो आहे तो 20 ते 25 हजार वर्षापासून ते पुढे मागे आणखीन लाख वर्षापर्यंत त्याच्या काही खुणा वगैरे जात असतात. परंतु ही चित्र ज्यावेळी पाहिली त्यावेळी लक्षात आलं की तेवढा मानवी वास्तव्याचा आदिम इतिहास आपल्याला सुद्धा आहे. त्याच्यानंतर मग भारतात अनेक ठिकाणी अशी आदिमानवाने केलेल्या कलाकृती, शिल्प आणि चित्र पाहायला मिळतात. तर त्यातलं हे एक चित्र आहे. नेक्स्ट. नंतर सुसंस्कृत झाल्यानंतर ज्यावेळी कौशल्य आणि सौंदर्याची भर त्यात पडायला लागली, त्यावेळी हे काढलेलं प्राण्याचंच हत्तीचं चित्र हे अजंठामधलं आहे. नेक्स्ट. मानवी आकृतीमध्ये वास्तवदर्शी शरीर रचनेपेक्षाही एक काव्यात्मक रेषा प्रवाहित होत असते. हे ज्यावेळी नृत्य करणाऱ्या व्यक्तींना पाहून कलाकाराच्या लक्षात आलं, त्यावेळी आपण काढलेल्या चित्रांमध्ये सुद्धा ती काव्यात्मक लयबद्धता आणि अध्यात्म सांगणारी ताकद चित्रामधून कुठे व्यक्त होऊ शकते, अशी अनेक भित्तिचित्र, भित्तिशिल्प, उठावशिल्प तयार झाली भारतामध्ये. तसंच हे पद्मपाणी बोधिसत्व चित्र अजंतामधलं आहे. नेक्स्ट, हे राजा रविवर्मांनी काढलेलं सरस्वतीचं चित्र आहे. म्हणजे चित्र कुठल्या अवस्थेला होतं आणि ते कुठल्या अवस्थेला आलं, इथपर्यंत प्रवास होत असताना हे बदल जे आहेत हे मानवी मनाच्या स्वभावाप्रमाणे कसे कसे होत आले हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. तर ह्या चित्रामध्ये मी दाखवलंय की सरस्वतीचं चित्र आतापर्यंत जे आपण मंदिर शिल्पामध्ये बघत होतो त्यापेक्षा हे वेगळं शिल्प आहे, चित्र. आणि ह्या चित्राला राजा रविवर्मांनी जन्म दिला आणि आजही आपण अनेक सरस्वतीची चित्र ह्या चित्रामधूनच पाहत असतो. आणि वास्तवदर्शी देवतांना स्वरूप देण्याची जी अभिलाषा आहे ती राजा रविवर्माच्या मनामध्ये का उत्पन्न झाली असावी त्याची अनेक कारणं अनेक समीक्षक सांगत असतात. परंतु मला असं आढळलं की त्यावेळी यक्षगान होतं, त्यावेळी मराठी नाट्यभूमी होती आणि त्यामध्ये पौराणिक विषयांवर आधारित नाट्यप्रसंग होत होते, नेपथ्य होत होतं, आभरण, वस्त्र परिधान करणं, या सगळ्या गोष्टी आजूबाजूला होत असतात आणि त्याच्यामधून त्यांना वाटतं की आपण असं करावं. एक लक्षात घ्या, आजही काही वेळा काही गोष्टी कानामध्ये येतात त्यावेळी वाईट वाटतं की रविवर्माला आम्ही कलाकार मानत नाही. वाईट वाटतं, वेदना होते थोडीशी. ज्या व्यक्तीला राजघराण्याशी संबंधित असून सुद्धा तैलरंग शिकण्याची आणि वास्तवदर्शी चित्रकला शिकण्याची अत्यंतिक इच्छा असते, राजाचं पोर्ट्रेट करणारा जो कलावंत असतो त्याला राजा विनंती करतो की आमचा हा मुलगा छान चित्र करतो, मला तुम्हाला काम करताना बघू दे. त्यावेळी त्याला बघू दिलं नाही. तो स्टुडिओच्या कोपऱ्यात उभा राहून बघेल तरी सुद्धा त्याला ते करू दिलं नाही. आणि रात्री 12च्या नंतर त्या कलाकाराला, पाश्चात्य कलाकाराला मदत करणारा मदतनीस रात्री 12 नंतर इलेक्ट्रिसिटी नसताना मशालीच्या किंवा समईच्या उजेडात तैलरंग कसं शिकवलं असेल बघा. ही जिद्द असते. आम्ही सन्मान करतो ना त्या कलाकाराच्या जिद्दीचा सन्मान करतो. आणि तरी सुद्धा
तर आपले बदलापूर आणि आपण एक व्याख्यान आता सध्या ऐकत आहोत आणि हे व्याख्यान ज्यांनी आयोजित केलेले आहे, विविध असे कार्यक्रम आपण बघत असतो की बदलापूरमध्ये आयोजित करण्यात येतात श्री माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली. सर, आज जो व्याख्यान सुरू आहे तर खरं तर एक वेगळा प्रश्न विचारावा असं वाटतं की कशी सुचली ही संकल्पना की आपण एवढे मोठे व्याख्यात चित्रकार जे आहेत त्यांना इथे बोलवलं पाहिजे?
खरं तर बदलापूर आर्ट गॅलरीच्या वतीने हे व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. पद्मश्री वासुदेव कामत, ज्येष्ठ आंतरराष्ट्रीय दर्जाचे चित्रकार, हे बदलापूरमध्ये येऊन या बदलापूरमधील स्थानिक जे कलाकार आहेत, जे चित्रकार आहेत, त्यांना चित्र असे वाचावे यावरती व्याख्यान देत आहेत. मला आनंद होतोय की बदलापूर आर्ट गॅलरी सुरू करण्यामागचा उद्देशच आपला तो होता की इथल्या स्थानिक कलाकारांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन होऊन त्यांना त्यांची चित्र विकली जावी. जी जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये तुम्हाला 2-2 वर्ष चित्राचं प्रदर्शन करता येत नाही, पैसे द्यावे लागतात, तरीसुद्धा जागा मिळत नाही. मग अशा वेळेस आपल्या इकडे एक ओपन प्लॅटफॉर्म आपण त्या ठिकाणी केलेलं आहे की आपण येऊन तिथे चित्र प्रदर्शित करावी आणि त्याची विक्रीसुद्धा करावी. आता विषय असा आहे की चित्र असे वाचावे हे व्याख्यान का ठेवण्यात आलं, त्याचा मागचा उद्देश असा आहे की सर्वसामान्य आपण जे नागरिक आहोत त्यांना किंवा जे नवीन आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत, चित्रकार आहेत, त्यांना आपण जे काही प्राण्याचं चित्र असेल, पक्षाचं चित्र असेल, देवदेवतांची चित्र असतील किंवा क्रांतीवीरांची चित्र असतील किंवा निसर्गाचं चित्र असेल, तर ते त्यांना वाचणं किंवा ते बघणं त्याच्यातून लगेच त्यांना उलगडलं जातं किंवा समजतं. परंतु अशी काही चित्र असतात की जो चित्रकार त्या चित्रातून त्याची स्वतःची भावना व्यक्त करत असतो आणि त्या भावनेतून ते चित्र त्यांनी काढलेलं असतं. मग ही चित्र जे मोठे आर्टिस्ट असतात तर त्यांचे मोठमोठे चित्र जे आपल्याला काही समजतच नाही, अरे हे काय रेकोट्या ओढलेले आहेत, काही पेंट केलेले आहे, ते काहीच कळत नाही, म्हणून आपण ते चित्र बघायचं सोडून देतो की. परंतु चित्र जेव्हा वाचायला आपण शिकू किंवा त्यांच्या माध्यमातून जे ज्येष्ठ आर्टिस्ट आहेत त्यांच्या माध्यमातून जर चित्र आपण वाचायला सुरुवात केली किंवा बघायला सुरुवात केली तर निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये चित्र, मोठे मोठे आर्टिस्ट लोकांची चित्र आपल्याला समजली जातील, हाच उद्देश लक्षात ठेवून आपण या ठिकाणी हे व्याख्यान लावलेलं आहे.
अगदी बरोबर. म्हणजे मी विचार सुद्धा नव्हता केला सर की इतक्या खोलपर्यंत विचार करून हे व्याख्यान आयोजित करण्यात आलं असेल. खरंच हा प्रश्न येतो ज्या वेळेला चित्र बघतो, काही प्रश्न सहज समजतात पण काही समजत नाहीत. तर खरंच एक वेगळा दृष्टिकोन विचार ठेवून हे व्याख्यान इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. काय आवाहन कराल बदलापूरकरांना?
मी बदलापूरचे जे काही फाईन आर्टिस्ट केलेले कलाकार आहेत किंवा जे नवखे कलाकार आहेत किंवा ज्यांना चित्रकला या क्षेत्रामध्ये आपलं प्रावीण्य मिळवायचं आहे किंवा करिअर घडवायचं आहे, त्यांनी निश्चितच अशा प्रकारची व्याख्यानं ऐकणं गरजेचं आहे. त्याच्यातून जे ज्ञान मिळतं ते कुठे मिळणार नाही, कारण शेवटी आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रकार हा का होतो, त्याच्या मागचा हेतू काय असतो, त्याचा उद्देश काय असतो, हे त्याच्या सांगण्यातून आपण जर काही ऐकलं तर आपण त्याच्यातून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बोध घेऊ शकतो. आणि मला वाटतं की बदलापूरची ही एक पर्वणी आहे की नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येचा प्रतिसाद दिले. जिथे आलेले सगळे हे जे आहेत ते सगळे आर्टिस्ट लोक आहेत, ज्यांना कला या क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडवायचं आहे किंवा त्यांना ज्ञान हवं आहे, त्याकरता या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे मला आनंद होतो की आज या कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला आणि चित्रकार वासुदेव कामत सुद्धा या ठिकाणी आलं, त्यांनी आपलं व्याख्यान दिलं, त्याबद्दल त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद. तर खूप खूप शुभेच्छा सर पुढील वाटचालीसाठी आपले बदलापूरतर्फे, कारण बदलापूरचा एवढा विचार करणारे माजी नगराध्यक्ष आपल्यासोबत आहेत आणि खरंच हे व्याख्यान खूप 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 महत्त्वाचे आहे. तुम्ही सुद्धा लाईव्ह बघत असाल तर नक्की बघा. आपण लाईव्हमध्ये सुद्धा काही चित्र आता सध्या पद्मश्री वासुदेव कामत साहेब यांनी दाखवलेले आहे. आपल्याला तिथे चित्रकार यांनी वाचून दाखवलेले आहे की चित्र कसे वाचता येतील तुम्हाला, चित्र कसे असावे, सगळं काही माहिती त्यांनी दिलेली आहे. तर तुम्ही नक्कीच बघा, तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या की तुम्हाला हा अनोखा कार्यक्रम कसा वाटला. विविध असे कार्यक्रम बदलापूरमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे साहेब यांच्या माध्यमातून होत असतात. हा सुद्धा एक जरा वेगळा अनोखा कार्यक्रम वाटला. इथून पुढेही असेच काही कार्यक्रम आपल्यासोबत येणार आहेत का?
मला वाटतं की आपल्या या आपले बदलापूर याच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम आपण लाईव्ह दाखवावा, कारण आपले 1 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि निश्चितच जर काय आपण हा कार्यक्रम जर लाईव्ह दाखवला तर 1 लाख लोकांपर्यंत हा कार्यक्रम जाईल आणि त्याचा या बदलापूर नागरिकांना फायदा होईल.
बरोबर, नक्कीच हो, धन्यवाद. नक्कीच आपण प्रयत्न करू. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.